महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचा.
राजेंद्र जगताप यांच्या अध्यक्षतेखाली श्री साई हनुमान जनसेवा पॅनलच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू असून डोऱ्हाळे येथे उमेदवारांनी सभासदांच्या गाठीभेटी घेतल्या. या निवडणुकीला सामोरे जात असताना या पॅनलच्या 17 उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी विनंती यावेळी उमेदवारांनी केली आहे. तर येथील जागृत देवस्थान नवनाथ महाराज मंदिरात झालेल्या बैठकीप्रसंगी श्री साई एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या निवडणुकीत सभासदांनी या पॅनलमधील उमेदवार हे विकासाचे धोरण ठेवून सभासदांच्या हिताचे निर्णय घेतील अशी ग्वाही देत उमेदवारांना विजयी करावे असे डोऱ्हाळेतील मान्यवरांनी सांगितले.
गावचे उमेदवार सरोदे नामदेव सकाहारी यांच्यावर तुमच्या मंडळाने जो विश्वास दाखवला त्याच्यातच आम्हाला सगळं पावलं. म्हणून आम्ही सर्व डोऱ्हाळे ग्रामस्थ आणि या ठिकाणी असलेले सभासद हे तुमच्या सर्व पॅनलच्या मागं तुम्ही एकाला उमेदवारी दिली म्हणजे असं नाही का आम्ही फक्त एकाच माणसाच्या पाठीमागे राहणार आहे. तुम्ही सर्वांनी त्याच्यावर विश्वास दाखवला म्हणून आम्ही सर्वजण आपल्या पॅनलला मतदान घडवून आणण्यासाठी प्रयत्न करू. जी संस्था आहे तिच्याविषयी तर जास्त काही आम्ही सभासद नसल्यामुळे आणि बाहेर असल्यामुळे काही आम्हाला जास्त काही माहिती नाही, पण आपण एकंदरीत सांगितल्याप्रमाणे कर्मचाऱ्यांची संस्था कर्मचाऱ्याच्या हितासाठी आपण काम कराल अशी ग्वाही आपण नवनाथ मंदिरामध्ये आपण दिलेली आहे. हे जे देवस्थान आहे हे अत्यंत जागृत देवस्थान आहे आणि ज्या दिवशी प्रथम उमेदवारी मागण्यासाठी नामदेव या ठिकाणून जात होता त्या दिवशीच त्यांनी माझी भेट घेतली आणि सांगितलं की मी उमेदवारी मागितलेली आहे आणि म्हणलं तू मंदिरामध्ये इच्छा व्यक्त केली, निश्चित तुझी पॅनल तुझा विचार करेल आणि आपण तो विचार केला, त्याबद्दल डोऱ्हाळे ग्रामस्थांच्या वतीनं मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि आपण दुसरी गोष्ट म्हणजे आपला हा जो पॅनल आहे तो आपल्या सर्वांचे नेते आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या पॅनलला मानणारा असल्यामुळे आणि आमच्या गावातलेही सर्वजण त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळे आपल्या पॅनलला त्या दृष्टीनेही मदत होऊ शकेल. आपल्याला येणाऱ्या 11/2/24 रोजी सर्व सभासदांनी कब्बशीच्या चिन्हावर मतदान करून या पॅनलला जास्तीत जास्त मतदान करावं अशी मी सर्व सभासदांना आवाहन करतो आणि नवनाथ महाराजांच्या या मंदिरामध्ये निश्चितच आपला विजय होईल याच्याविषयी ग्वाही देतो.
सुजयदादा विखे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक या ठिकाणी सुरू झालेली आहे. या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत या ठिकाणी माजी चेअरमन सन्माननीय राजेंद्र पाटील जगताप, त्याचबरोबर व्हाईस चेअरमन सुदाम सोपानराव कोते पाटील, अतिशय अनुभवी व्यक्तिमत्व असलेले हे जगताप पाटील मागील 6 वर्षाच्या कालामध्ये त्यांनी या ठिकाणी पद भूषवलेलं आहे आणि गेल्या 6 वर्षामध्ये सभासदाचं हित कसं जोपासलं जाईल या ठिकाणी सातत्याने त्यांनी प्रयत्न केलेले आहे. सभासदांचं हित जोपासताना त्यांना दिला जाणारी सेवा, कर्ज वितरण विलंब कोणताही न लावता तातडीने कर्ज वितरण करणं, त्याचबरोबर संस्थेची आपली स्वतःची इमारत पाहिजे यासाठी त्यांनी गेले 6 वर्ष धडपड करून इमारत पूर्णत्वास त्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न केला. पण नंतरच्या काळामध्ये जे संचालक मंडळ होतं या संचालक मंडळाने त्या ठिकाणी ते काम पूर्णत्वास नेलं नाही. 6 वर्षाचा कालावधीमध्ये अनेक सभासदांचा विश्वास त्यांनी चांगल्या प्रकारे संपादन केलेला आहे. सत्तांतर होत असतं, सर्व सभासदांना संस्थेने किंवा म्हणजे संचालक मंडळाला खुश ठेवता येत नाही, काही नाराजी असते, परंतु या नाराजीमधून का होईना या ठिकाणी सत्तांतर झालं आणि आता पुणे आपल्याला सभासदासाठी चांगलं हित जोपासणारा हा जो साई हनुमान जो पॅनल आहे यामधले सर्व उमेदवार खऱ्या अर्थाने सुशिक्षित, चांगल्या प्रकारचं नेतृत्व करणारे आहेत आणि पुढील काळामध्ये सभासदांचं हित, त्यांचा विश्वास संपादन करून चांगल्या प्रकारचं नेतृत्व ते आपल्याला देतील अशी या नवनाथ महाराजांच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि डोऱ्हाळे या ठिकाणी असणारे ग्रामस्थ हे साई हनुमान पॅनलच्या पाठीमागं सतत राहतील.
आज आमचा प्रचाराचा दुसरा दिवस आहे. आज आम्ही डोऱ्हाळे गावात आलेलो असून या गावातील सुमारे 30 सभासद आहेत आणि सर्वचे सर्व सभासद तसेच डोऱ्हाळे गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने इथं नवनाथ महाराज मंदिरामध्ये उपस्थित आहेत. एवढे जनसमुदाय पाहून आम्हाला आजच असं विजयाचे चिन्ह दिसू लागले. तरी सर्व उपस्थित डोऱ्हाळे ग्रामस्थांचं तसेच सर्व कर्मचारी बंधू भगिनींचा आम्ही आभार मानतो.
नव्याने जे संचालक मंडळ निवडून आल्यानंतर आम्ही श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेकडे जे असणारे, जे येणारे श्री साई भक्त असतील त्यांना सेवा व सुविधा पुरवणे हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. त्याप्रमाणे ज्या सेवा व सुविधा पुरवत असताना ज्या व्यवसायाकडून जो संस्थेला जो नफा होईल त्या नफ्याची वाटप हे सभासदांपर्यंत कशी प्रामाणिकपणे पोहोचली जाईल हे आमचं पहिलं उद्दिष्ट असणार आहे.
या संचालक मंडळींनी जे 6 वर्षाचा जो कारभार केलेला आहे त्या कारभारावर कुठलाही सभासद खुश नाही आहे. सर्व सभासद याच्यावर नाराजीच आहे. या 6 वर्षापूर्वी सभासदांना जे कर्जावर जे व्याजदर आकारणी जाते ती व्याजदराची आकारणी 8% व्याज आहे. ज्यावेळेस आमचं श्री हनुमान जनसेवा पॅनलची सत्ता असताना आम्ही सभासदांना 4% व्याजाप्रमाणे कर्जाची आकारणी केली होती. सभासदांच्या ज्या संस्थेकडे ठेवी होत्या त्या ठेवी 23 कोटीपर्यंत गेल्या होत्या आणि त्या ठेवीवर सभासदांना आम्ही 10.5% व्याज दिलं जाते. त्यामुळे सभासदांची संस्थेवर फार मोठा विश्वास निर्माण झालेला होता. आज या संचालक मंडळाच्या कारभारामुळं संस्थेचे जे सभासद आहेत त्यांनी ठेवी कमी करून त्या आज 17 ते 16 कोटीवर आलेल्या आहे. आणि जो ठेवीवर जो व्याज आकारणी असती ती सभासदाला फक्त 8% दिली जाते. त्यामुळं ज्या सभासदांचं फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. ज्यावेळेस आमच्याशी श्री साई हनुमान पॅनलची सत्ता आल्यानंतर आम्ही सभासदाला 50,000 कर्ज 10 लाखापर्यंत कर्ज केलं. त्या कर्जावर आम्ही 4% व्याजाने आकारणी करायचो. त्याप्रमाणे दिवाळीला जी शिधा वाटप असेल किंवा जी सप्रेम भेटवस्तू असेल ही आमच्या संचालक मंडळाच्या कारकिर्दीत चालू झालेली आहे. आम्ही जे 8 ते 9 वर्ष जे काही भेटवस्तू दिल्या त्या नामांकित कंपनीच्या दिल्या जायच्या. जी खरोखर वस्तू सभासदांच्या कुटुंबाला सभासदाला उपयोगाला येणार अशी दिली जायची. आजच्या या 6 वर्षाच्या संचालक मंडळीने प्लॅस्टिकचे डबडे दिले. त्याच्यानंतर ज्या वस्तू खरेदी करायला जायचे तर एकच व्यापारी राहायचा, एकच व्यापाऱ्याचं कोटेशन घेतलं जातं. यांची संचालक मंडळाची मिली भगत होती. या संस्थेकडे या संचालक मंडळाने 6 वर्ष दुर्लक्ष केल्यामुळे आज यावर्षी संस्थेचा नफा हा 2.25 कोटीच्या आसपास राहणार आहे. नफा कमी झाल्यामुळं सभासदांना ज्या सेवा व सुविधा दिल्या जातात, जो लाभ दिला जातो त्या लाभापासून सभासद वर्ग वंचित राहणार आहे. या सर्व संस्थेच्या कारभाराला फक्त संचालक मंडळ जबाबदार आहे. श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचे आमचे संचालक मंडळ असताना 2009 पासून आम्ही ज्या संस्थेचं स्वतःचं कार्यालय असावं यासाठी आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला ज्या इमारत बांधकाम परवानगी मिळाली, ते इमारतीचं काम अंतिम टप्प्यात असताना अंतिम टप्प्यात असताना त्याच्यानंतर सत्तेत बदल झाल्यानंतर या संचालक मंडळाने त्या बांधकामावर एक वीट पण लावली नाही. कुठलंही काम बंद असताना, काम चालू नसताना या संचालक मंडळाने त्या कॉन्ट्रॅक्टरला 23 लाखाची रक्कम अदा केली. काम बंद आहे, 3 वर्षानंतर सुद्धा काम बंद असताना सुद्धा त्यांनी त्या संस्थेच्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊन संस्थेचं फार मोठं आर्थिक नुकसान केलं. ज्या संस्थेचे जे कामगार आहे त्या कामगारांचा जो PFचा प्रश्न असेल, ग्रॅज्युएटीचा प्रश्न असेल, ज्या कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी कंत्राटी कर्मचाऱ्यांचं काम दिलं त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची यांची मिली भगत होती. त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा शासनाला जो PF भरायचा तो PF भरला नाही, त्यामुळं कर्मचारी वंचित राहिले व शासनाला जो निधी द्यायचा त्या निधीपासून शासन वंचित राहिलं. ग्रॅज्युएटीमध्ये हाच घोटाळा आहे. ज्या शासकीय ज्या इन्कम टॅक्सच्या स्क्रुटिनी असतात, 6 वर्षात त्यांनी एकही स्क्रुटिनी केल्यामुळे शासकीय देणं हे संस्थेकडे आलेलं आहे. त्याचप्रमाणे GST घोटाळा असेल, या संचालकाच्या मंडळाच्या कारभारात अनेक घोटाळे झालेले आहेत. त्याचप्रमाणे यांनी कधी संस्थांच्या जे व्यवसाय चालत त्या व्यवसायाकडे कधी लक्ष दिलं नाही. संचालक मंडळाची मिटिंग ही कधी फिजिकली झाली नाही, कधीही पूर्ण संचालक मंडळ उपस्थित राहत नव्हते आणि या संस्थेला 5 वर्ष सतत चेअरमन लागल्यामुळं कोणी या संस्थेकडे लक्ष न दिल्यामुळे संस्थेची फार मोठे आर्थिक नुकसान झालेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सर्व ग्रामस्थ, सर्व सभासदांना विनंती करतो, नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमचा श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचे सर्वच्या सर्व उमेदवार यांना प्रचंड मताने निवडून द्यावा. कबशी या चिन्हावर रबरी फुलाचा शिक्का मारून सर्वांना निवडून द्यावे ही मी आपणा सर्वांना विनंती करतो.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचा.